नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथं कमीत कमी वेळात व कमी खर्चामध्ये असा अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्ये आपण आज मावा पेढा बनवलेला आहे. तर तुम्ही तो एकदा नक्कीच घरी बनवून बघा. 300 ग्राम माव्यापासून हा पेढा बनवलेला आहे. तुम्ही तो एक वेळेस बनवून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मावा पेढा बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी खवा घेतला आहे, म्हणजे मावा हा 300 ग्राम आहे. 4 चम्मच इथे मी तूप घेतले, साजूक तूप. मिल्क पावडर 40 ग्राम आहे. अर्धी वाटी दूध आहे. इथं आपल्याला ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम, पिस्ता, 5 छोटी विलायची घेतलेली आहे, साखर घेतलेली अर्धी वाटी. तर आपण आता हे दूध आहे ना कढईमध्ये आपण गॅसवरती टाकून घेऊ. दूध आपण हे कढईमध्ये टाकून घेतले. आता हे थोडंसं आपल्याला आटवायचं आहे, असं हलवायचं एक दोन दोन मिनिटांनी थोडंसं असं. आणि दूध गरम करायला आहे ना मावा पेढा बनवण्यासाठी जाड बुडायची अशी कढई घ्यायची, म्हणजे आपलं हे दूध खाली लटकत नाही. हे वेलदोडे घेतलेले आहे ना, हे पण आता आपण साखर टाकून बारीक करून घेऊ आणि मावा पण आपला थोडासा बारीक करून घेऊ. आपलं तोपर्यंत दूध गरम होतंय. मावा इथे सर्व बारीक करून घेतलाय. थोडी साखर टाकून आपली छोटी विलायची होती ती पण मी मिक्सरला फिरून घेतली. सर्व असा मावा इथं आपला मेल्ट झाला आहे. अजून आपल्याला याला एक 10 मिनिटासाठी असंच गॅसवरती हलवत जायचं. छान मावा आपला छान मस्त झाला आहे, हे बघा. आता याच्यात आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊ आपण. मिल्क पावडर पण याच्यामध्ये मिक्स करून घेतली. आता आपण साखर आहे ना, ही आपण पूर्ण एकाच वेळेस नाही टाकायची, आपण ती थोडी थोडी टाकायची. पूर्ण एकाच वेळेस साखर टाकल्यानंतर तिचं पूर्ण पाणी होईल आणि आपला हा मावा घट्ट होण्याला खूप वेळ लागून जाईल. त्याच्यामुळे घट्ट होण्यासाठी आपल्याला थोडी थोडी साखर टाकून घ्यायची. मिश्रण आपलं इथे ड्राय झालंय. आता आपण इथं 1 चमचा एवढं असं साजूक तूप टाकून घेऊ त्याच्यामध्ये. असं परत आपल्याला छान असं फिरून घ्यायचं. साजूक तूप टाकल्यानंतर असं गोळा व्हायला लागला बघा इथं. आता आपण जे छोटी विलायची घेतली होती ना साखर टाकून दळून, ते टाकून घेतले. तर मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेपला आपण गॅस बंद केला आहे. आता याला गार होऊ देऊ आणि मग आपण आपले पेढे तयार करू. मिश्रण गार झालंय आपलं इथं मावा पेढ्याचं. आता आपण ताटात काढून घेऊ.
तूप लावून घेतलं ताटाला पण आणि हाताला पण. अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घेतला. आता आपण याचे पेढे बनवू. गोल गोळे केल्यानंतर काहीतरी असं मी एक छोटंसं झाकण घेतलं आहे, त्याच्याने असं आपल्याला प्रेस करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व पेढे इथे आपण तयार करून घेऊ. मावा पेढा तयार झाला आहे आपला. मिठाईच्या दुकानातून आपण नेहमीच आणून खातो, पण प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की हा पेढा कसा बनवलेला असेल. तर आपण हा आज इथं घरी मी तुम्हाला बनवून दाखवला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा.